जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, आपले Krupasindhu Swami Samarth या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका व्रत दोन हजार पंचवीस विषयी या व्रताचे महत्त्व, पूजेची तयारी, संपूर्ण पूजाविधी, उपवास कसा करावा, विसर्जन कसे करावे आणि शेवटी काही खास उपाय जे स्त्रिया या दिवशी केल्यास अत्यंत फलदायी ठरतात. हरतालिका व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेला येते. या दिवशी पार्वती मातेने भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर उपवास केला. त्यामुळे विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अविवाहित मुली योग्य पतीसाठी आणि काही पुरुषसुद्धा श्रद्धेने हे व्रत करतात. या व्रतामुळे दाम्पत्याचे आयुष्य सुखी, समृद्ध आणि सौख्यदायी होते असे मानले जाते. पूजा साहित्य. पूजेसाठी लागणारे साहित्य: कलश व पाण्याने भरलेले तांबे, पितळ भांडे, नारळ, आंब्याची पाने, देवी पार्वती व भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र, फुले, अक्षता, हळद, कुंकू, अबीर, गुलाल, सुपारी, पान, हळदीच्या गाठी, नैवेद्य फळं, मिठाई, पेढे किंवा खीर, पंचदीप, तेलाचा दिवा, हार, अगरबत्ती. हरतालिकेची कथा पुस्तिका. उपवास कोण करतात? विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अविवाहित मुली योग्य पतिप्राप्तीसाठी, पुरुष काही जण श्रद्धेने करतात. जर स्त्रीला मासिक धर्म असेल, ती गर्भवती असेल किंवा तब्येत खराब असेल तर ती फक्त नामस्मरण, फळाहार किंवा साधा उपवास करूनही व्रत करू शकते. व्रत व उपवास कसा करावा? एक. सकाळी लवकर उठून स्नान करावे. दोन. पूजास्थानी कलश ठेवून त्यावर नारळ व आंब्याची पाने ठेवावीत. तीन. पार्वती व शंकराची मूर्ती बसवून त्यांना फुले, नैवेद्य, अगरबत्ती अर्पण करावी. चार. हरतालिका व्रत कथा मन लावून ऐकावी किंवा वाचावी. पाच. दिवसभर उपवास पाळावा. हा उपवास निर्जला, पाणी न पिता, सर्वात कठीण मानला जातो. सहा. जर आरोग्याच्या कारणाने शक्य नसेल तर फळाहार किंवा एकदाच साधं शाकाहारी भोजन घेऊ शकता. सात. संध्याकाळी आरती करून संकल्प आठवावा. हरतालिका व्रत कथा. पार्वती मातेने हिमालयाच्या पोटी जन्म घेतला. बालपणीच त्यांनी भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्याचा संकल्प केला. मात्र त्यांच्या पालकांनी त्यांचे लग्न विष्णूशी लावण्याचा विचार केला. तेव्हा पार्वती माता मैत्रिणीसोबत जंगलात जाऊन कठोर तपश्चर्या करू लागल्या. तीन दिवस त्या अन्नपाणी त्यागून फक्त शंकरध्यान करू लागल्या. या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी पार्वती मातेचा संकल्प पूर्ण केला. या घटनेवरूनच हरतालिका व्रत सुरू झाले. विसर्जन कसे करावे? दुसऱ्या दिवशी सकाळी देवी पार्वती व भगवान शंकराची पुनर्पूजा करावी. नैवेद्य अर्पण करून आरती करावी. मूर्ती किंवा कलश स्वच्छ पाण्यात विसर्जित करावे. जर नदी किंवा विहीर जवळ नसेल तर घरीच एका स्वच्छ पाण्याच्या बादलीत किंवा भांड्यात विसर्जन करावे.
नंतर ते पाणी झाडांच्या मुळाशी सोडावे. शेवटी उपवास सोडून साधं शाकाहारी भोजन घ्यावं. विशेष उपाय: विवाहित स्त्रियांनी या दिवशी अखंड सौभाग्यासाठी पार्वतीला हिरवा काचोळा, हिरव्या चुड्या अर्पण कराव्यात. अविवाहित मुलींनी साखर व फळांचा नैवेद्य ठेवून नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. उपवास करणाऱ्यांनी संध्याकाळी पती पत्नीने मिळून आरती केली तर दाम्पत्य जीवनात सुख समृद्धी वाढते. तर मंडळी, अशा प्रकारे हरतालिका व्रताची पूजा, उपवास आणि विसर्जन पूर्ण करावे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि Krupasindhu Swami Samarth channel subscribe करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.